आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे सोमवार आणि उद्या तारीख आलेली आहे अठरा डिसेंबर. उद्या आहे चंपाषष्ठी. तर चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला सकाळी घरी घेऊन यायचं आहे फक्त हे एक फळ. आपल्या सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. फक्त एक दिवसात कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. त्यासाठी उद्या आपल्याला हा उपाय करायचा आहे. श्री खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. मुख्यतः करून महाराष्ट्र आणि कर्नाटकात या राज्यात खंडोबाची उपासना जास्त केली जाते. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदा ते मार्गशीर्ष शु शुल्क मार्गशीर्ष शुद्ध अष्टी असे सहा दिवस साजरे केले जाते. मार्गशीर्ष शुद्ध अष्टी म्हणजे चंपाषष्ठी. या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्हार वर करून लिंगद्व रूपाने प्रकट झाले. नवरात्रीचे पाच दिवस उपवास करून सहाव्या दिवशी तो सोडतात. सहा दिवस देवापुढे नंद अखंड नंददीप ठेवतात. देवाला बेल, चंदन, झेंडूचे पाने फार प्रिय आहे म्हणून ती वाहतात. या दिवशी तळी देखील उचलली जाते. खंडोबाच्या उपासनेने भंडारा फार महत्त्वाचा आहे. आपल्या घरामध्ये आपण भंडारा फुंकला म्हणजे सगळीकडे टाकला तर नक्कीच आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होतील. भंडारा म्हणजे हळदीची पूड खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी भंडारा घेऊन दही भात घालून कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यासाठी तळी भरण्याचा देखील विधी केला जातो. तर आपल्याला तळी कशी भरायची तर एक तामण घ्यायचं, विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा, खोबऱ्याचे पदार्थ, तुकडा घ्यायचा आहे खोबऱ्याचा, ते ठेवून तामणात आपण आपले जे खंडोबाचा टाक आहे, मूर्ती आहे ते ठेवायचं आहे. सदानंदाचा एलकोट किंवा एलकोट एलकोट जय मल्हार असे मोठ्याने तीन वेळा म्हणून तीन वेळा उच उचला उचलतात. नंतर ड्युटी व बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात. असा हा प्रसाद देखील वाटला जातो. तर अशा प्रकारे आपल्याला उद्या अशी तळी देखील उचर उचलायची आहे. तर उद्या आपल्याला काय करायचं आहे बघा, सकाळी घरी घेऊन यायचे आहे फक्त हे एक फळ. ते फळ आपल्याला कुठेही उपलब्ध होईल. तुम्ही जर खेड्यामध्ये राहत असेल, कुठं झाडामध्ये ह्याचं धोत्र्याचं झाड असतं, त्याचं हे फळ असतं, तर ते फळ आपल्याला कुठेही उपलब्ध होईल किंवा आपण जिथून फुलं आणतो तिथे देखील हे फळ उपलब्ध होईल. तर हे फळ आपल्याला सकाळी बाराच्या आत घरी घेऊन यायचं आहे. आणि घरी घेऊन आल्यानंतर उद्या सोमवार देखील आहे बघा, उद्या महादेवाचा वार देखील आहे. त्यामुळे आवर्जून हे धोत्र्याचं फूल, त्याचं फळ, त्याचे पान महादेवाला अतिशय प्रिय असल्यामुळे आपल्याला आवर्जून हे घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, देव्हाऱ्यामध्ये आपल्याला दिवा वगैरे वगैरे प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर हे फळ आपल्याला सकाळी बाराच्या आतमध्येच घरी आणायचं आहे. हे फळ, त्याचं पान, त्याचं फूल महादेवाला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे उद्या सोमवार देखील आहे, त्यामुळे आपल्याला नक्की आणायचं आहे. त्याचप्रमाणे तर देवघरामध्ये दिवा वगैरे प्रज्वलित करून अगरबत्ती धूप लावून घ्यायचं आहे. एक डिश घ्यायची आहे. डिशमध्ये हे धोत्र्याचं फळ ठेवायचं आहे. पहिले पानाने दुधाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर ते फळ उचलून एक तामण घ्यायचं आहे. तामानामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळद टाकून धोत्र्याचं फूल त्यावर ठेवायचं आहे. परत थोडीशी हळद भंडारा आपल्याला घ्यायचा आहे आणि ते धोत्रावर टाकायचं आहे आणि एलकोट एलकोट जय मल्हार सदानंदाचे एलकोट असं म्हणायचं आहे. अर्पण करत असताना आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आकांक्षा आहे, कठीणातील कठीण इच्छा आहे ती आपल्याला बोलायची आहे आणि ते धोत्र्यावर अर्प त्या फुलं फळावर अर्पण करायचे आहे. हे त्या भंडारा आपलं फळावर आपण भंडारा अर्पण केल्यानंतर आपल्याकडे देवघरामध्ये म्हणजे जर टाक असेल खंडोबाचा किंवा आपल्याकडे जर महादेवाचे शिवलिंग असेल त्याच्यासमोर डिशमध्ये हे फळ आपल्याला ठेवायचं आहे आणि आपल्या मनातील इच्छा आपण बोलायची आहे, नमस्कार करायचा आहे. आपण शिवलिंगापुढे किंवा खंडोबाच्या टाकासमोर ठेवलेलं आहे. संध्याकाळी प्रदोष टायमिंगला आपल्याला काय करायचं आहे, ते एखाद्या पिवळ्या कपड्यामध्ये बांधून आपल्याला आपल्या देवघरामध्ये एकवीस दिवस ते ठेवायचं आहे. एकवीस दिवस त्याची आपल्याला पूजा करायची आहे. एकवीस दिवस झाल्यानंतर ते फळ आपण एकवीस दिवस देवघरामध्ये ठेवणार आहोत. एकविसाव्या दिवशीच आपल्याला ते संध्याकाळी प्रदोष टायमिंगला ते फळ वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला सोडून द्यायचं आहे. म्हणजे ज्या दिवशी एकवीस दिवस पूर्ण होईल त्याच दिवशी ते संध्याकाळी प्रदोष टायमिंगला आपल्याला वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं आहे. हे फळ आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या जीवनातील, आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होतात. आपल्या जे पिढ्यानपिढ्याचे दारिद्र्य लागलेले आहे, सात पिढ्यांचे दारिद्र्य आहे ते देखील दूर होतात. त्याचप्रमाणे आपली एक दिवसात कठीणातील कठीण इच्छा पूर्ती व्हायला देखील मदत होते. त्यामुळे आवर्जून आपल्याला हे एकवीस दिवस घरामध्ये हे फळ पिवळ्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे आणि एकविसाव्या दिवशी आपल्याला ते वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं आहे. तर नक्कीच उद्या सोमवार आहे आणि उद्या मोठी चंपाषष्ठी देखील आलेली आहे. तर सकाळी आपल्याला घरी बाराच्या आतमध्ये हे फळ आणून त्याची पूजा करून संध्याकाळी प्रदोष टायमिंगला आपल्याला ते पिवळ्या कपड्यामध्ये बांधून एकवीस दिवस आपल्या देवघरामध्ये जर टाक असेल खंडोबाचा त्याच्यासमोर किंवा शिवलिंग असेल त्याच्यासमोर ठेवून आपल्याला ते पिवळ्या कपड्यामध्ये बांधून त्याची एकवीस दिवस पूजा करून एकविसाव्या दिवशी आपल्याला ते वाहत्या पाण्यात सोडायचं आहे. तर नक्कीच तुम्ही हा उपाय करून बघा, तुमच्या आयुष्यातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. एक दिवसात तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. धन्यवाद.